गुरूपोर्णिमेनिमित्त अहमदनगर जिल्ह्यातील श्री क्षेत्र देवगडला भाविकांनी गर्दी केली होती. नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड येथे गुरूपोर्णिमेनिमित्त लाखो भाविकांनी भगवान दत्तात्रयासह श्री समर्थ सद्गुरू किसानगिरी बाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. गुरूपोर्णिमेनिमित्त श्री क्षेत्र देवगड संस्थानचे प्रमुख गुरुवर्य हबप भास्करगिरी महाराज यांच्या हस्ते वेदमंत्रांच्या जयघोषात भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीसह श्री समर्थ सद्गुरू किसानगिरी बाबांच्या समाधीस अभिषेक तसेच महाआरती करण्यात आली. पहाटेपासूनच भाविकांच्या दर्शनासाठी मोठ्या रांगा लागल्या होत्या. गुरुपौर्णिमेनिमित्त देवगडच्या ज्ञानसागर सभामंडपामध्ये यावेळी गुरुवर्य भास्करगिरी महाराजांचे कीर्तन झाले.
केशव चैतन्य आणि केशव चैतन्याकडून बाबाजी चैतन्य आणि बाबाजी चैतन्याकडून आपल्याला राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितली कोण माडी, ही आमची परंपरा आहे. आणि मग बाबाजी आपुले सांगितले नाही. आमच्या श्रीगुरूंनी स्वप्नात येऊन आम्हाला जो जे नाम सांगितलं, जो मंत्र दिला तो आम्हाला आवडणारच. मंत्र दिला राम कृष्ण हरी. म्हणून वारकऱ्याचा मंत्र सोपा आहे. काही काही माणसं माळ घातली की मग पुन्हा विचारतात मंत्र कोणता? मंत्र विचारायचं कामच नाही. उघडा मंत्र जाना राम कृष्ण म्हणा तुटती यातना गर्भ.
माझा आरती ज्ञान राजा लोपले ज्ञान जगती.